तुमचं काय नाटकं कमी आहेत का? काय हो, हे टेको खाली, हे टेकवा पाटील. कोण दिसला आता? अरे हे टेकव की, बसायचं तर नीट बस की. तेव्हा काय झालं, निघालाच. चल चल इकडे. चल, बस झालं, बरं झालं तू रिटर्न वळलास इकडे. चला आता, चला वरतीच चला, <laughs> वरती चल. अरे ही कुठली पद्धत आहे बसायची बाब्या? टेकव तरी खाली जरा असं. बरं चल, तिकडून येऊ, तिकडून येऊ, तिकडून. चल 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 चल, बस खाली, बस खाली, बस खाली. नीट टेकव ना, बसायचं तर नीट बसाव. काय पळतोय का? बरं चल चल. होय ना. चल पटकन इकडे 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 इकडे. कॅमेरा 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 पुढं बघून चाल ना. बस खाली, खाली बस, बस खाली. काय काय पाहिजे? काय झोपतो काय? झोप मग, झोप मग, झोप. असा झोप. मी काय करतो, असं तुला नेतो घरी. झोप, असाच झोप इथं, झोप. <laughs> झोपतो का तुम्ही? नाही, बरं ठीक आहे. चल परत तिकडून येऊ, चल तिकडून येऊ ना. हां चल चल, तिकडून येऊ, इकडून येऊ. चल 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 चल, बस खाली, खाली बस, बस इथं, बस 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 बस. <laughs> झोपू नको ना, झोपतो कशाला? नवीनच नाटकं तुझे. त्याला बेल्ट आवडत नाही, विषय हाय. कारण ह्याला ज्यावेळेस आम्ही त्याला घेऊन आलो त्यावेळेस ह्याला काही सवय नव्हती बेल्टची वगैरे ना, आणि आजारी पण होता, एक वर्ष त्यातच गेलं याचं. त्याच्यामुळे ते बेल्ट गळ्यात काय दोरी बांधायचा विषयच आला नाही. 6 महिने कवर व्हायलाच गेलं पाटलांना. हो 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 हो, गेलं ना. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला चल.
बस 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 खाली खाली बस बस. <laughs> कसला पळतोय Babdya आज मूडमध्ये बाब्या रे हिरो. अवघड आहे खेळ पोराचा. आम्हाला आहे ना ह्याची स्टोरी सांगायला काय नाही, पण कसं होतं, जे ज्यांच्याकडे होते ते पण मांजर प्रेमीच आहेत. ॲक्च्युली त्यांची पण काही चूक नाही त्याच्यामध्ये, पण एखाद्या दिवशी सांगू त्याची बाबड्याची स्टोरी. बाबड्या आता बास हा बाबा, जायचं एक लास्ट राऊंड आहे आपलं. चल इथं बस, बस खाली, बस खाली, बस बस की आता, आता बस ना बबडी. चल आता, चल उठ, आता वरती जायचं आपल्याला डायरेक्ट वरती. अरे कॅमेरा डायरेक्ट कॅमेऱ्यात इथं बस, इथं दिसत नाही मग तू, साऱ्यांना कळणार नाही Babdya इथे म्हणून. माग सर, इथं बस ना, बस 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 खाली बस बस, इकडे बघ काय झालं. चल आता वरती बबडी, बस झालं बरं, उशीर झाला आता. चल बस खांद्यावर बस, चल चल खांद्यावर बस, खांद्यावर बस बबडी. बरं चल ठीक आहे. वाजलेत किती पाटील? 11:30, 12 वाजत आलेत, 12. चल उठ, खांद्यावर बस, इथं बस, चल चल बाबाच्या इथं बस, खांद्यावर बस. अगं फिरायचंच आहे गड्याला आज, अजून काय करणार. हा आता एक लास्ट राऊंड आहे आता लास्ट. चल इथं बस. अरे हा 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 बस बस बस. अरे हो काय झालं, कट्ट्यावर फिरायला पाहिजे नुसतं. उन्हात टपोरी पोरग आहे माझं. टपोरी आहे का तू? टपोरी आहे का बब्या? <laughs> नाही रे बाबा, टपोरी नाही, चांगलं आहे पोरग, हुशार आहे पोरग, हुशार. चल उठा, बस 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 Babdya, प्रेमात प्रेमात. हं चला उठा, चला प्रेमात आणलं ना तुला. हां चल. बापरे पिसकलाच डायरेक्ट भाऊ, असं कसं?